कृषी सेवकचे पण पुस्तकं आहे इथे. त्यानंतर आहे ग्रामसेवक परीक्षा संपूर्ण मार्गदर्शन. त्यानंतर आहे राज्यसेवेसाठीचं आहे. दोन हजार बारापासून बावीसपर्यंत पूर्वपरीक्षा ज्या झालेल्या आहे तर त्यांचं विश्लेषण यामध्ये दिलेलं आहे. नंतर कृषी सेवक परीक्षेचा प्रश्नपत्रिकांचा संच इथे आहे. पी एस आयचा एकतीस पेपर्स प्लस चौदाशे प्लस प्रश्न आहे, विश्लेषणाचं स्पष्टीकरण केलेलं आहे. आधुनिक भारताचा इतिहास महाराष्ट्राचं विशेष संदर्भात इथे आहे. त्यानंतर वनरक्षक भरती संपूर्ण मार्गदर्शक पुस्तक इथे आहे. आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास आहे. तर अशा प्रकारे स्पर्धा परीक्षांसाठी विविध विषयांची पुस्तकं इथे ठेवलेले आहे. आणि आपल्याला सांगण्यास आनंद वाटतो की या जे स्पर्धा परीक्षांचे पुस्तकं आहे ते मी स्वतः जे वापरलेले होते ते मी आग्रहाने इथे माझ्या या अभ्यासिकेमध्ये आणलेले आहे. त्या मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच होतं की पंढरीनाथ रा राणे यांचं गणिताचं पुस्तक असेल, तात्यांचं ठोकळा असेल, मराठी व्याकरण मोरा वाळंबेंचं असेल, त्यानंतर अनिक अंक अनिल अंकलगी यांचं बुद्धिमत्तेचं असेल, असे विविध पुस्तकं जे आहेत तर ते मी स्वतः दुकानात जाऊन आणि दुकानदारांकडून मागून आणि या अभ्यासिकेमध्ये आणलेले. मुलांना त्याचा फायदा होतो. तर हे बघा, हे तुम्हाला मी इथे दाखवते की मुलं इथे नोट्स पण काढतात बघा, स्वतः अभ्यास करतात इथे आणि त्यांनी प्रश्नपत्रिका सॉल्व पण केलेल्या आहेत, किती बरोबर येतात किती चुकीचं येतं ते स्वतः इथे सेल्फ स्टडी मुलं करतात. आणि आता हे मी व्हिडिओ जो बनवते तो मी सायंकाळी पाच वाजेच्या दरम्यान इथं ग्रामपंचायतीमध्ये हा व्हिडिओ बनवते. आणि ही जी वेळ असते म्हणजे ही ग्रामीण भाग असल्यामुळे मुलं सर्व शेतीकाम करतात आणि संध्याकाळच्या वेळेस ते इथे अभ्यासासाठी येतात आणि त्यामुळे आम्ही इथे वेळेचं कुठलंही बंधन ठेवलेलं नाही आहे. आणि बऱ्याचदा स्पर्धा परीक्षेची सर्व या अभ्यासिकेची सर्व जबाबदारी हे इथले स्पर्धा परीक्षा देणारे मुलंच बघतात आणि त्यांच्याकडेच ते सर्व नियोजन आम्ही दिलेलं आहे. त्यानंतर आपण मी अजून तुम्हाला काही पुस्तकं इथे दाखवते. त्यामध्ये अवांतर वाचनाचे बघा, एक होता कारवर वीणा गवाणकर यांचं पुस्तक आहे, doctor A P J Abdul Kalam, खरा महात्मा ज्योतिबा, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. त्यानंतर नेपोलियन हिल यांचं विचार करा आणि श्रीमंत व्हा, रॉबिन शर्मा यांचं अद्भुत यश मिळवण्याचे सोनेरी पुस्तक आहे. The Kalam effect हे पण एक पुस्तक आहे पी एम नायर यांचं, अतिशय सुंदर पुस्तक आहे. मी स्वतः याच्यातले निम्म्याहून जास्त पुस्तकं वाचलेली आहे. मी येता जाता प्रवासात रोज अभ्यासिकेतलं एक एक पुस्तक मी नेते सोबत आणि वाचून झाल्यानंतर परत इथे अभ्यासिकेत जमा करते. आम्ही प्रत्येकाला हा नियम लावलेला आहे की पुस्तकं वाचून झाली की द्यायची, पु पहिलं पुस्तक परत आल्याशिवाय दुसरं मिळणार नाही असं. नंतर माझी आत्मकथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं. नंतर ग्रामपंचायत अधिनियम पण इथे ठेवलेला आहे. आता हा दोन हजार तेराची आवृत्ती आहे, तेरा आणि आता तेवीस तेवीसची पण एक आवृत्ती आहे, ती मी अभ्यासासाठी ग्रामपंचायतमध्ये ठेवलेली आहे. त्यानंतर लेखासंहिता वगैरे हे पण पुस्तकं आहेत ग्रामपंचायतीच्या कामकाजासाठी. अटेन्शन प्लीज मनोहर भोळे यांचं आहे. नंतर विश्वास नांगरे पाटील यांचं मनमे हे विश्वास, गरुड झेप भरत आंधळे सरांचं. नंतर मी एक स्वप्न पाहिलं डॉक्टर राजेंद्र भारूड सर यांचं हे पुस्तक. नंतर नाना मी साहेब झालो विष्णू आवटी सरांचं. सावित्रीबाई फुले यांचं संक्षिप्त चरित्र आणि विचारधन हे पुस्तक आम्ही वटसावित्री पौर्णिमेला हे पुस्तकाचे आम्ही दीडशे प्रती घेतल्या होत्या आणि आम्ही वटसावित्री पौर्णिमेला प्रत्येक महिलेला हे पुस्तक दिलं आणि सावित्रीबाई फुले यांचं कार्य या पुस्तकात दिलेलं आहे. आणि वटसावित्रीला आपण सत्यवानाची सावित्रीचं पूजन तर करतोच, परंतु ज्योतिबांची सावित्रीसुद्धा करणं हे आजच्या समाजाची गरज आहे. त्यामुळे आम्ही वटसावित्रीला वडाची झाडं लावून वटवृक्ष म्हणजे वटवृक्षाचं आम्ही संवर्धन केलेलं आहे आणि सावित्रीबाई फुले यांचं प्रतिमेचं पूजन करून प्रत्येक महिलेला एक एक पुस्तिका पण आम्ही दिलेली आहे आणि अभ्यासिकेमध्ये पण हे पुस्तक आम्ही ठेवलेलं आहे. त्यानंतर मीरा चड्डा बोरवणकर यांचं माझ्या आयुष्याची पानं हे पण खूप सुंदर पुस्तक आहे. आणि नंतर हेरॉल्ड एस कुशनर यांचं जेव्हा चांगल्या लोकांच्या बाबतीत वाईट गोष्टी घडतात. नंतर साने गुरुजींचं श्यामची आई, नंतर बिरसा मुंडा यांचं एक पुस्तक आहे. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या विषयांची वेगवेगळी पुस्तकं या अभ्यासिकेमध्ये ठेवलेली आहे. आपण बघू शकता, ही आहे अभ्यासिका ग्रामपंचायत हरणगाव. आणि मला सांगण्यास आनंद वाटतो की हे एक म्हणजे आदिवासी दुर्गम डोंगराळ भागातील हे एक गाव आहे हरणगाव, ही इथली अभ्यासिका आहे आणि मोजकीच पुस्तकं इथे आहेत आणि इथे कुठल्याही म्हणजे जास्त भौतिक सुविधा नाही. आम्ही पिण्याच्या पाण्याची सुविधा आणि बाहेर टॉयलेट बाथरूम अटॅच हे दिलेलं आहे, परंतु हे म्हणजे कमीत कमी सुविधा असूनसुद्धा आणि दिवाबत्तीची पण सोय ग्रामपंचायतीने करून दिलेली आहे. लाईटची सोय, मुलं रात्री अंधारात अभ्यास करतात, त्यामुळे ग्रामपंचायतीकडून लाईट पण अभ्यासिकेसाठी उपलब्ध करून दिलेले आहे. आणि मागील एका वर्षात इथले पाच मुलं वेगवेगळ्या पदांवरती सिलेक्ट झाले याच अभ्यासिकेत अभ्यास करून. कोणी शिक्षक झाले, कोणी डेप्युटी इंजिनियर झाले, कोणी अग्निशमन दलामध्ये, असे वेगवेगळ्या पदांवरती. आणि एम पी एस सीसुद्धा क्लास वन अधिकारी पण M P M P S C परीक्षा देऊन या छोट्याशा गावातून झालेले आहेत. तर चौदाशे लोकसंख्येचं गाव आहे, छोटंसं गाव आहे, डोंगराळ भागात आहे, आदिवासी भागात आहे. येण्या जाण्यासाठी रस्त्या पण व्यवस्थित नाही आहे, कनेक्टिव्हिटीचाही प्रॉब्लेम आहे. परंतु असं असताना या मुलांनी या सगळ्यांवरती मात करून आणि कुठलाही क्लास न लावता सेल्फ स्टडी करून परीक्षांमध्ये यश मिळवलेलं आहे. आणि आरोग्यसेवक भरतीत पण दोन मुलं नुकतेच सिलेक्ट झालेले. तर अशा.